भाजपचे माजी आमदार तरविंदर मारवाहा यांनी काल जे वक्तव्य केले आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात, जे आमच्या नेत्या आणि भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांना जसे आम्ही जीवे मारले, अशीच जीवे मारण्याचं काम आम्ही राहुल गांधींना सुद्धा करू शकतो, राहुल गांधींना सुद्धा मारू शकतो, असं वक्तव्य हे भाजपच्या आमदारांनी जो केलेलं आहे, यासाठी आम्ही ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात आम्ही आज त्यांच्या विरोधात निषेध केलेला आहे. आणि खरं तर तरविंदर मारवा ह्याला हे माहिती नाही की आदरणीय राहुलजी गांधी यांनी खूप दुःख सहन केलेले आहेत आणि दुःख त्यांनी सोसलेले आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय राजीवजी गांधी यांची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर स्वर्गीय इंदिराजी गांधी यांची सुद्धा हत्या केलेली आणि अशाच पद्धतीने ह्या नालायकाने जो वक्तव्य जो केलं, याबद्दल आज आम्ही ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. आणि आमचे आदरणीय राहुलजी गांधी या अशा धमक्यांना घाबरणार नाही. आम्ही सर्व भारतवासीय, आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी त्यांच्या सोबत आहोत. नहीं डरेंगे, नहीं डरेंगे.
राहुल गांधी नहीं डरेंगे.
नहीं डरेंगे, नहीं डरेंगे.
राहुल गांधी नहीं डरेंगे.
राहुल गांधी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.